नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या कापूस दरामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी बदल हा पाहायला मिळणार आहे. आज फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर इतर राज्यांमध्ये देखील भाव जे आहेत वाढलेले आहेत. खूप जास्त प्रमाणात नाही, पण थोडासा बदल आजच्या दिवशी झालेला आहे. तर हा बदल कशा पद्धतीने आहे, किती प्रमाणात रेट वाढले आहेत आणि बाजारभाव कशा पद्धतीनं लोकल मार्केटमध्ये सुद्धा याचा काय बदल होणार आहे, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल देखील ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मार्केट जे आहे हे खूप व्हॉलेटाईल होत आहे, म्हणजे खूप उतरतंय आणि कमी कमी चढतंय. आजही परिस्थिती तशीच आहे, परंतु इतर राज्यामध्ये देखील आज तेजी पाहायला मिळाली. तर ती किती प्रमाणात तेजी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर मार्केटचा जर आढावा जर घेतला तर एकोणतीस एम एम कापूस धाग्यामध्ये जर मार्केट पाहिलं तर कालचं मार्केट होतं त्रेपन्न हजार दोनशे रुपये प्रति गाठ गठन, तर ते आज शंभर रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार तीनशे रुपयावर झाले. आणि हा चार दिवसामधला परत दुसरा आकडा आहे त्रेपन्न हजार तीनशे रुपयांचा, म्हणजे त्रेपन्न हजार दोनशे होऊन परत त्रेपन्न हजार तीनशे हा आकडा झालेला आहे. त्यासोबतच तीस एम एमचा जो धागा आहे याच्यामध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपयापासून चोपन्न हजार शंभर रुपयांपर्यंत रेट आहेत. तर आता याच्यामध्ये फारसा काही बदल होत नाहीये, परंतु लोकल मार्केटमध्ये सुद्धा जर मार्केट उतरलं तर फारसा काही बदल याच्यामध्ये सुद्धा होणार नाही. तर मार्केटमध्ये काय भाव असणार आहेत तर सर्वसाधारण सहा हजार तीनशे रुपये फरदड कापूस, चांगला कापूस सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे. आता ज्या ठिकाणी काल तुम्हाला सहा हजार आठशे पाहायला मिळाला असेल त्या ठिकाणी आज तुम्हाला सहा हजार आठशे पन्नास ते सहा हजार नऊशे पर्यंत भाव होऊ शकतो. त्यासोबतच जी खुली बाजार समिती आहे त्या ठिकाणी सात हजार चारशे ते सात हजार पाचशे पर्यंत रेट हा पाहायला मिळेल. क्वचित एखादा कापूस असाही असेल की ज्या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये पाहायला मिळेल. आणि हा जो कापूस भाव आहे तर हा आपल्याला फक्त महाराष्ट्रामध्ये अकोट बाजार समितीमध्येच पाहायला मिळतो. त्यानंतर इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र त्या ठिकाणी सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे रुपये दर आहे. त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार रुपये दर आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही ठिकाणी आज तीनशे रुपयांची वाढ होऊन त्रेपन्न हजार सहाशे रुपयेवर मार्केट आज गेलेलं आहे. जर एकंदरीत सगळ्याच ठिकाणचा जर बाजारभाव पाहिला तर राजस्थानमध्ये भाव तोच आहे, भावामध्ये फारसा काही बदल नाही. मध्य प्रदेशमध्ये शंभर रुपयाने बदल आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा शंभर रुपयाने आज बदल झालेला आहे. त्यासोबत कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये सुद्धा शंभर शंभर रुपयाने इथं सुद्धा बदल झालेला आहे. गुजरातमध्ये तीनशे रुपये वाढलेले आहेत. त्यासोबतच पंजाबमध्ये सुद्धा तीनशे रुपये वाढलेले आहेत आणि हरियाणामध्ये सुद्धा तीनशे रुपये वाढलेले आहेत. म्हणजे एकंदरीत आपण हे समजू शकतो की बाजारामध्ये आताही थोडीशी तेजी ते जी आहे ही पाहायला मिळते. आता याच्यानंतर आपल्याला आणखी बरेचसे दिवस लागणार आहेत मार्केट रिकव्हर होण्यासाठी आणि मार्केट रिकव्हर झाल्यानंतर एक उच्चांकी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर तो किती होईल, कसा होईल हा तुम्हाला वेळ आल्यावर नक्कीच त्याचाही व्हिडिओ तुम्हाला वेळेवर दिला जाईल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि फॉलो करत राहायचं आहे. धन्यवाद.